नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील तब्बल पंचवीस लाख शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या अगोदर काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा भेटलेला होता, तर काही शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भेटलेला नव्हता. अशा शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमधील जो एक रुपयामध्ये काढलेला पीक विमा होता याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामधील कोणत्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे, तसेच यामधील कोणते जिल्हे या पीक विम्यासाठी पात्र असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने मोठी घोषणा केली आहे की तब्बल पंचवीस लाख शेतकऱ्यांना बँक खात्यावरती पीक विम्याची पंच्याहत्तर टक्के रक्कम ही जमा केली जाणार आहे. तसेच अनेक महिने पैसे मिळत नसल्याने शेतकरी चिंतित होते. आता ही रक्कम मिळाल्याने त्यांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना फक्त दहा टक्के रक्कम मिळाली होती. बाकी पैशांसाठी जे वाट पाहत होते, आता सरकारने या निर्णयामुळे त्यांचा ताण कमी होईल. प्रशासनाने सांगितले आहे की काही दिवसातच हे पैसे टप्प्याटप्प्याने हे जमा केले जातील. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रात शेतीवर हवामानाचा मोठा परिणाम होतो. कधी पावसाचा अभाव तर कधी जास्त पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते. गेल्या काही वर्षात अतिवृष्टी, दुष्काळ यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यासाठी सरकार पीक विमा योजना चालवते, पण विम्याचे पैसे मिळायला उशीर होत असल्याने शेतकरी अडचणीत येतात. मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. काही भागात पावसाची कमतरता तर काही ठिकाणी जास्त पावसामुळे शेतकऱ्यांची पिके ही पूर्ण नष्ट झाली होती. शेतकरी सरकारी पंचनामे झाले, पण पैसे मिळायला वेळ लागला. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज घ्यावे लागले आणि काहींना मुलांचे शिक्षणही यामुळे थांबवावे लागले. मित्रांनो, सरकारने दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपये हे मंजूर केले आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नाशिक विभागाला एकशे एकोणपन्नास कोटी आहेत, तर पुणे विभागाला दोनशे ब्याऐंशी कोटी आहेत. मित्रांनो, विभागनिहाय ही पैसे वाटप केले जातील. अजूनही काही जिल्ह्यांच्या याद्या बाकी आहेत, त्या लवकरच जाहीर केल्या जातील. मित्रांनो, शेतकऱ्यांना किती पैसे मिळतील याबद्दल प्रश्न आहेत. साधारण तेरा हजार रुपये प्रति हेक्टर ही सरासरी रक्कम मिळू शकते, पण जागेनुसार यामध्ये बदल होऊ शकतो. तर जास्तीत जास्त तीस हजार रुपये प्रति हेक्टरापेक्षा जास्त मिळणार नाहीत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पैसे मिळवण्यासाठी काही अटी आहेत. शेतकऱ्यांनी आपली के वाय सी अपडेट केलेली असणं आवश्यक आहे. तसेच बँक खाते आणि आधार हे लिंक म्हणजे बँक सीडिंग हे असणं आवश्यक आहे. विमा तसेच पीक विमा पॉलिसीचे कागदपत्रे, तसेच जमिनीची कागदपत्रे म्हणजे सातबारा असेल आणि या नुकसानीची पंचनामे पूर्ण असावेत. ही सगळी माहिती योग्य असल्यास हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, सरकारने सांगितले आहे की दोन ते तीन दिवसात हे पैसे जमा करणे सुरू होईल. सर्वांना एकाच वेळी पैसे मिळणार नाहीत, तर टप्प्याटप्प्याने वितरण होईल. शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितींवर लक्ष द्यावे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू येणार आहे आणि त्यांच्या अडचणी काही प्रमाणात कमी होणार आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर यामधील सध्या खरीप हंगामाची तयारी सुरू असताना शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता जो आत्ताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. मित्रांनो, ही योजना दोन हजार अठरापासून ही सुरू करण्यात आली होती. मित्रांनो, या योजनेत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे तीन टप्प्यात हे शे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. म्हणजेच प्रत्येक हप्ता हा दोन हजार रुपयांचा हा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा केला जातो. मित्रांनो, हा विसावा हप्ताच नुकताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांना अद्यापही पी एम किसान सन्मान निधीचा हा लाभ देण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, यामध्ये सरकारकडून माहिती मिळाल्यानुसार मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत पी एम किसान सन्मान निधीसाठी के वाय सी केलेली नसेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्हीची पोर्टल ही एकच आहे. मित्रांनो, जे शेतकरी पी एम किसान सन्मान निधीसाठी पात्र असतील तेच शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीसाठी देखील हे पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील काही शेतकऱ्यांना यातून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामधील कोणते शेतकरी अपात्र असतील? मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची अद्यापही पी एम किसान पोर्टलवर ई के वाय सी झालेली नसेल असे शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी आणि पी एम किसान सन्मान निधी या दोन्हीतूनही अपात्र करण्यात आले आहेत. तसेच यामधील दुसरं कारण जर पाहिलं तर बँक आणि आधार लिंक हे असणं आवश्यक आहे, कारण सरकारकडून ही रक्कम डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा केली जाते. यासाठी आधार बँक लिंकिंग म्हणजे आधार बँक संलग्न असणं आवश्यक आहे, तरच ह्या हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी योग्य ती कागदपत्रे ही जोडलेली असणं आवश्यक आहेत. म्हणजेच जमिनीची कागदपत्रे यामध्ये सातबारा असेल, आठ असेल, ही सर्व जर माहिती योग्य असेल तरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता नुकताच हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता देखील हा लवकरच हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागेल? तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पी एम किसान सन्मान निधीच्या यादीमध्ये आपलं नाव चेक करणं आवश्यक आहे. तसेच ई के वाय सी पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. आधार कार्ड आणि बँक खातं लिंक असणं आवश्यक आहे. तसेच आधार आणि बँक तपशील आणि जमिनीची कागदपत्रे ही अचूक आणि योग्य ती असावीत आणि यापैकी काही राहिलेलं असेल तर हा हप्ता हा शेतकऱ्यांचा बंद होऊ शकतो. मित्रांनो, ई के वाय सी कसं करायचं म्हणजे नमो शेतकरी आणि पी एम किसान सन्मान निधीसाठी एकच के वाय सी आहे. मित्रांनो, P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर ई के वाय सी यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाका, मोबाईलला आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. मित्रांनो, यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. जर आपला आधार अपडेट असेल, आधारला मोबाईल लिंक असेल तरच हा ओ टी पी येणार आहे. जर आपले आधार अपडेट नसेल तर लवकरच आपले आधार अपडेट करून घ्या आणि आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. त्यानंतरच ही के वाय सी आपण करू शकता. अन्यथा आपण जवळील सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपण आपली के वाय सी करू शकता. मित्रांनो, आधारला मोबाईल लिंक असेल तर हा ओ टी पी यामध्ये येईल, तो ओ टी पी टाका आणि सबमिट करा. त्यानंतर तुमची के वाय सी पूर्ण होईल. मित्रांनो, ऑनलाईन जर जमले नसेल तर आपण जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ही के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, पी एम किसान या वेबसाईटवर जाऊन बेनिफिशरी लिस्ट यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचे राज्य, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव आणि त्यानंतर गेट रिपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे जर पाहिले तर वर्षाला सहा हजार रुपये हे थेट बँक खात्यामध्ये जमा केले जातात. मित्रांनो, हे पैसे थेट बँक खात्यात जमा होतात, दलालाची यामध्ये गरज नाही आणि ऑनलाईन नोंदणीची ही के वाय सी यामध्ये खूप सोपी पद्धत आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना देखील यामध्ये आहे. त्यातून शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच यामध्ये शेतकऱ्यांना आता बारा हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. पी एम किसान अधिक नमो शेतकरी यामध्ये बारा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यामध्ये आणखी एक अपडेट जर पाहिली तर नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आता दोन हजार ऐवजी तीन हजार रुपये म्हणजेच शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये हे वार्षिक देण्यात येणार आहे. मित्रांनो, येणारा हप्ता हा नमो शेतकरी सन्मान निधीचा तीन हजार रुपये हा असेल. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया का अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.